महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंद्यांमधील सेवानिवृत्त कामगार व कर्मचारी यांना मिळणाऱ्या तुटपुंज्या पेन्शनमधून त्यांचा काहीही खर्च भागत नाही. अशा परिस्थितीत त्यांना 7,500 रुपये पेन्शन व कुटुंबियांना मोफत औषधोपचाराचा खर्च करण्यासाठीचा प्रश्न आपण संसदेत हिरिरीने मांडू, असे प्रतिपादन सांगली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांनी आज सांगली येथील वसंत साखर कामगार भवन येथील एका कार्यक्रमात केले. ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समिती नॅक सांगली जिल्हा मेळावा. दक्षिण महाराष्ट्रातील सर्व उद्योगधंद्यांमधील सेवा निवृत्त कामगार व कर्मचारी यांचा भव्य पेन्शनर मेळावा आज रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता वसंत कामगार भवन, साखर कारखाना, माधवनगर रोड, सांगली इथं पार पडला. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री कमांडर अशोकराव राऊत, ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समिती उपाध्यक्ष प्रदीप भाऊ शिंदे, महाराष्ट्र राज्य हे उपस्थित होते. यावेळी समितीच्या वतीने नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी साखर कामगारांसह साखर कारखान्यातील परिस्थितीचा आढावा घेण्याबरोबरच सर्व क्षेत्रातील निवृत्त कामगारांवर निवृत्ती वेतनाबाबत होत असलेल्या अन्यायाचा प्रश्न मांडला. तसेच यावेळी राज्य उपाध्यक्ष प्रदीप भाऊ शिंदे यांनी कामगारांसाठी आतापर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडून यापुढेही कामगारांना सर्व प्रकारचा न्याय मिळवून दिला जाईल असं सांगितले. यावेळी सर्वच उद्योगातील कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.